नमस्कार, प्रियंकास रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण दिवाळीचा पदार्थ म्हणजेच खमंग, खुसखुशीत आणि तेलकट न होणारी अशी शंकरपाळी जी डबा संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहणारी करंजी कशी बनवायची ती आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण पहिले सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आपण दोन वाटी घेतलेलं आहे. हे खोबरं आपण गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं गुलाबी रंगावरती भाजून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण काजू बदाम भाजून घ्यायचे. इथे आपण एक चमचा तूप घेतलेला आहे, त्यामध्ये आपण काजू बदाम भाजून घेणार आहोत. काजू बदाम पण भाजून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता या कढईमध्ये आपण अर्धी वाटी चारोळी घेतलेली आहे, ती पण भाजून घ्यायची आहे आपण. चारोळी पण भाजून झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर या कढईमध्ये आपण पाव वाटी तीळ घेतलेले आहेत आणि चार चमचे खसखस घेतलेली आहे. तीळ आणि खसखस एकत्रच आपण भाजून घ्यायचे आहे. खसखस आणि तीळ पण भाजून झालेले आहेत, हे पण आता आपण काढून घेऊया. आता आपण रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी दोन वाटी आपण रवा घेतलेला आहे. ते रवा आपण बारीक घेतलेला आहे, जाड रवा घेतलेला नाही आहे. इथे रवा आपण खमंग भाजून घ्यायचा आहे, जास्त पण डार्क भाजायचं नाही आहे. रवा आपण भाजून घेतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील.
या रव्यामध्ये आता आपण तीन चमचे तूप घालणार आहोत. या तुपामध्ये रवा भाजून घ्यायचा आहे खमंग असा. तर इथे आपला रवा पण छानपैकी असा भाजून झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. या परातीमध्ये खोबरं आहे, त्यामध्येच आपण सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे, म्हणजे की काजू, बदाम, खसखस, तीळ, चारोळी आणि रवा सर्व एकत्र करून घ्यायचे. सर्व जिन्नस थंड करूनच एकत्र करायचे आहेत. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा पण घालायचा आहे. यामध्ये आता आपण एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. सर्व जिन्नस आता एकत्र करून घ्यायचे, व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आपण. आता हे सारण तुम्ही पाच ते सहा महिन्यासाठी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. सारण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. दोन वाटी मैदा घेतलेला आहे आपण. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे मीठ मैद्यामध्ये. आता आपण या मैद्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि घट्टसर पीठ आपण मळून घ्यायचं आहे. म्हणजेच जसं जसं मैदा आपला भिजत जातो तसं तसं पीठ आपलं पातळ होत जातं, म्हणजेच सैल होत जातो. त्यासाठी आपण घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण पीठ झाकून ठेवायचं आहे. वीस मिनटं झालेली आहेत. आता परत एकदा आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण थोडं मळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण जे सारण आपण बनवलं होतं त्यामधलं थोडं सारण आपण काढून या डब्यामध्ये घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण पिठी साखर घेतली, त्यामधली अर्धी पिठी साखर आपण या सारणामध्ये घालणार आहोत. जितकी लागेल तितकी आपण पिठी साखर घेऊन या सारणामध्ये मिक्स करणार आहोत. जितकं तुम्ही पीठ मळलेलं असेल करंजी बनवण्यासाठी त्याच्या अंदाजे तुम्ही सारण आणि पिठी साखर घेऊ शकता. तर इथे आपण छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला मैद्याचं पीठ लावून अशा पद्धतीने आपण लाटून घ्यायचे आणि बाकीचं पीठ आपण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कडक होणार नाही. अगदी पातळ अशी पारी आपण लाटून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता पातळ अशी पारी लाटून झालेली आहे. पीठ आपलं व्यवस्थित असं तयार झालेलं होतं, म्हणून छानपैकी अशी पारी आपली तयार झालेली आहे. तर इथे आपण करंजी बनवण्यासाठी साचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे मैद्याचं आणि त्यावरती आपण ही पारी लाटलेली ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर आता आपण सारण भरून घ्यायचं आहे. सारण इथे आपण दोन ते अडीच चमचे घ्यायचे आहे.
आणि इथे आपण साचा स्टीलचा घेतलेला आहे, तुमच्याकडे प्लास्टिकचा असेल तो तुम्ही वापरू शकता. पारी आपण एका बाजूला दुमडून घ्यायची आणि त्यावरती आपण साच्याने प्रेस करून घ्यायचं आहे आणि जास्तीचं पीठ असेल ते आपण काढून घ्यायचं आहे. साचा व्यवस्थित असा आपण प्रेस करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण या साच्यामधून करंजी काढून घ्यायची आहे. तर इथे आपली पहिली करंजी तयार झाली आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरी करंजीसुद्धा तयार करून घेऊया. तर इथे आपली दुसरी करंजीसुद्धा तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आपण या सर्व करंज्या तयार करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपण करंज्यांना रुमालामध्ये झाकून ठेवायचं आहे, ज्याने करंजी कडक होणार नाही आणि तेलात जाऊन फाटणार नाही. तर इथे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये एक एक करून आपण करंजी सोडायची आहे. तेल आपण मीडियम आचेवरच ठेवलेलं आहे. मोठ्या आचेवरती आपण करंजी तळायची नाही आहे, त्याने आपली करंजी नरम पडते. आणि एकदमच कमी आचेवरती आपण करंजी तळायची नाही, त्याने आपली करंजी तेलकट होते. म्हणून इथे आपण मीडियम आचेवरती करंजी तळून घ्यायची. सोनेरी रंगावरती आपण ही करंजी तळून घ्यायची आहे. तर इथे आपल्या करंज्या तळून झालेल्या आहेत. आता एका परातीमध्ये आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व करंज्या तयार करून घेऊया. तर इथे आपल्या अजिबात नरम न पडणाऱ्या खमंग आणि खुसखुशीत अशा करंज्या तयार आहेत. तर या दिवाळीत तुम्ही अशा पद्धतीने करंज्या बनवून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.